16 Nanded Lok Sabha पोटनिवडणूक आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलंय. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 163 अन्वये प्रमाणे लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या समाप्तीसाठी निश्चित केलेल्या वेळेच्या 48 तासा अगोदरच्या कालावधीमध्ये कलम 163 लागू होईल याची नोंद घेण्याचं आवाहन केलं आहे. या काळात सार्वजनिक सभा आयोजित करता येणार नाही, ध्वनिक्षेपकाचा वापर करता येणार नाही, बेकायदेशीररित्या जमा होता येणार नाही, 5पेक्षा जास्त व्यक्ती एकत्रित जमा होता येणार नाही किंवा एकत्रित फिरता येणार नाही, सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आवाहन करता येणार नाही, जाहिराती देता येणार नाही असं स्पष्ट केलंय. मतदारांसाठी महत्त्वपूर्ण सूचनेद्वारे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे की आयोगानं ज्यांना अधिकार दिले आहे त्यांच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही व्यक्तीला मतदान केंद्राच्या 100 मीटर परिघात, मतदान केंद्राशेजारील परिसरात आणि मतदान केंद्रामध्ये मोबाईल वापरण्यास बंदी करण्यात आली आहे. उमेदवार यांचे प्रतिनिधी, पोलिंग एजंट, मतदार तसेच माध्यम प्रतिनिधींनी देखील याची नोंद घ्यावी. कोणालाही मोबाईल घेऊन मतदार केंद्रात प्रवेश नाही असं प्रशासनानं स्पष्ट केलंय. 20 नोव्हेंबरला मतदान होत असून मतदानासाठी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्व आठवडी बाजार बंद ठेवण्यात आलेत. 48 तास मद्यविक्री बंद करण्यात आली आहे. 48 तासांच्या शांतता काळामध्ये आकाशवाणी, सोशल मीडियावरील आणि खाजगी चॅनलवरील निवडणूक विषयांच्या बाबींचं प्रसारण बंद करण्याचे निर्देशही जिल्हा प्रशासनानं दिले आहेत. तसेच मोबाईलवरील बल्क SMS सेवाही या काळात बंद ठेवण्याचे निर्देशित करण्यात आले आहेत, असे निर्देश निवडणूक निरीक्षकांनी दिले आहेत. प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.